नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट अशी आहे की मुख्यमंत्री यांनी निधी ही जाहीर केला आहे व लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. एक ते दोन दिवसात तुमच्या डी पी टी मार्फत लवकरच तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. पण आता या महिलांना पैसे मिळणार नाही. आता कोण आहे त्या महिला, तर पुढीलप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत कोण आहे त्या महिला. त्याच्या पहिले जर तुमचा अकाउंट लिंक नसेल तर ते पहिले लिंक करून घ्या, नाहीतर मागच्या महिन्यासारखे तुमच्याही अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती.
लाडक्या बहिणींचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये घेत असेल आणि इकडेही दीड हजार रुपये घेत असेल तर तिला संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत. लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
लाडक्या बहिणींनो, पुढचा हप्ता या दिवशी येणार आहे, तुम्हाला पुढीलप्रमाणे मी सांगितलेलं आहे. पण लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही पाहिलंच असेल की कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाही व त्या लाडक्या बहिणींनी काय करायचं. तर मित्रांनो, त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर आपले ओरिजिनल डॉक्युमेंट व्यवस्थित चेक करून घ्या. तुमच्या नावावर गाडी असेल तर त्या गाडी तुम्ही दुसऱ्याच्या नावावर लवकर करून घ्या. फेब्रुवारीचा आला पैसा कधी मिळणार, तर फेब्रुवारीचा पैसा लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये डी पी टी मार्फत होणार आहे. पण माझ्या लाडक्या बहिणींनो, आधार कार्ड लिंक करून घ्या. मागच्यासारखं तुम्ही मागे राहू नका, नाहीतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला पैसे मिळणार नाही. आदिती तटकरे यांनी दिलेली आहे ही माहिती की लाडक्या बहिणींनो तुम्हाला याच्यापुढे एकवीसशे रुपये देण्यात येईल, पण एकवीसशे रुपयेसाठी अजून चर्चा झालेली नाही. तर मित्रांनो, अजितदादा यांनी तर तीनशे कोटीच्या चेकवर सही करून तुम्हाला पैसे पाठवलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आजपासून पैसे वाटप सुरू होऊ शकते. मित्रांनो, आजपासून पैसे वाटप सुरू होऊ शकते. एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणींनो, कारण की नऊ लाख लाडक्या बहिणींचे नाव कमी करण्यात आले आहे.
महिला बाल विकास हे खातं आमच्या मुली मुलगी आदिती तटकरेकडे आहे, तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातून लाडकी बहीण योजना आणली. किती आमच्यावर टीका केली. आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय?
त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत. परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. एक.
अजितदादा काय म्हणाले हे पाहिलंच असेल. माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही व याचे सुरळीत पैसे चालू राहणार आहे. एकवीस वर्षाच्या महिलांसाठी आता आनंदाची गोष्ट आहे की लवकरच त्यांचेही फॉर्म सुरू होणार आहे व त्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही पुढीलप्रमाणे तुम्हाला मी सांगितले. अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.